पंधरा पोती सिमेंट पाण्यात वाया गेलं. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री एवढा भयानक पाऊस झाला आहे, आंघोळ काय केलं नाही. मला आधी पहिले तिकडे जावं लागेल का तर सगळं सिमेंट पाण्यात गेलं आहे बघा. इतका पाऊस झाला, इत आतापर्यंत बांधकाम चालू केल्यापासून ना एवढा पाऊस कधीच झाला नव्हता. आणि पूर्ण ड शेडमध्ये पाणी घुसलं आहे. जवळपास मला वाटतं पंचवीस तीस पोतीत सिमेंटाची. आता बघू किती वाजतात आणि किती नाही. आणि चला आता म्हणलं गेलं ती पोती बाहेर काढावं तर करक भरली अजून. काय संकटावर संकट बाबा. चला बघूया आता तिकडं काय झालं आणि काय नाही. खेळ चिवून परी सगळी झोपलेली, ती अजून काय उठलेलं नाही ते. आणि लाईट बी नव्हती. नऊ वाजताची लाईट गेली. नऊ नाही सॉरी काहीतरी आम्ही इथं घरी पोचल्यावर लाईट गेली बघा. रात्री नऊ वाजता जी पाऊस चालू झाला ती रात्री रातभर होता, पण पडत्या पावसात लेकरं घेऊन आलो मी. लेकरं लाट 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 उडत होती. लय बेकार पाऊस झाला. झाडंसुद्धा पडले ते रोडला. गाडी साईडला हळूच घेऊन परत आलो इकडं. पहिल्यांदा एवढा पाऊस बघितला बा. लेकरं झोपले ते आता बघून होतो. रात्री असला बेकार पाऊस आणि त्या पडत्या पावसात ग लेकरांना घेऊन आलो मी. का तर तिथं जर थांबत होतो ना तर रातभर थांबावं लागला असतो. लय अवघड झालं बा. चला आता काय काय नुकसान झालं काय नाही काय माहीत. तर मित्रांनो परीची चप्पल पडली होती बघा का इथं एवढं पाणी होतं आणि जी चप्पल पडली ती घावलीच नाही. माझी तर चप्पल तिथंच आहे. मी संडाची चप्पल घालून चाललोय बघा. माझी तर चप्पल वाहूनच गेली. एक गेली, आता एक कुठं घावती का नाही काय माहीत. परीची तर घावली. प्रगतीची सुद्धा रात्री ले पावा राड्यात पडली होती, पण तिची गा उतरून घेतली आम्ही. पण चला आता. आणि हो का इकडं आहे का हो इकडं बांधकाम चालू आहे बघा. तुम्हाला सांगतो कमीत कमी ही बांधकाम फुटिंगा खांदून पंधरा दिवस होऊन गेले. रोज पाऊस येतो, रोज खडं पॅक होत्यात. उफाळच लागले त्याला. पहिली गोष्ट त्या जाग्यात पाणी बिल आहे, चार इंची पाणी आहे. आणि आज आठ पंधरा दिवस झाले त्या भाऊचं फुटिंगाच भरणं व्हायना झालं पावसामुळे. आणि सगळा उतार आहे वरनं, बाग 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 पाणी येतंय सगळं, पूर्ण गच भरतंय. चला आता हे तर उतरलो तो. हे बघा हे असं मोटर दोन दोन मोटरला उपसाय चालू आहे. तिकडे बी पुढं एक मोटर चालू आहे. त्या भाऊची तर एवढी बेकार परिस्थिती का नाही, पाऊसच बंद नाही. जसं बा काम चालू केलं पूर्ण खडं प्याकायचं. पंधरा दिवसाच्या वर झालं फुटिंगाच भरते ती. शेवटी तो का ती गोटा आणून फुटिंगा वरच्या वर भरायच्या होत्या, तरी बी रात्री दणकाच दिला. शेवटी एक बी फुटिंग भरणं झालं नाही. काय माहीत सगळं हेच आहे. लय बेकार पाऊस झालाय राव. आणि रोडचं पण काम चालू आहे बघा इकडं. त्यामुळे रस्ता जरा रात्री लय बेजारी झाली. रस्ता रोडचं काम असल्यामुळे आम्हाला यायला पण इथनं हळूहळू गाडी घ्यावा लागायला लागली. हे का पूर्ण बा खाली पडली बाबळ. रात्री ह्याच्यावर गेली असती माझ्या गाडी. काय सांगायचं. तर ह्या प्लास्टरसाठी थांबलो म्हणून खरं तर एक फायदा झाला. इकडं बघा कसा झालाय राडा. बरंच बऱ्यापैकी वाहून गेले सगळं. डस्ट बी वाहून गेली. बघा इथं एक चप्पल राहिली बघा, एक चप्पल राहिली. आता दुसरी चप्पल कुठे काय माहिती.
वाहून गेली रात्री, पाण्यातच वाहून गेली. लय भयानक इथं एवढं पाणी कधीच वाहिलं नव्हतं. आता कोरडं फट पडलंय. आणि काय जायच्या टायमाला काय झालं म्हणलं थोडं तरी काहीतरी होईल म्हणून मी असं पोतडी लावून हे केलंय. पण आता आतमध्ये बघू काय झालं. काय चप्पल दुसरी आहे का, इथं येऊन थांबली चप्पल. असला पाऊस झालाय म्हणता मित्रांनो, इतका ढव आता इथं. काय झालं, वैताग आला गड्या पावसाचा. खडीन वाह डस्टन तीन तर सगळं वाहूनच गेलंय बघा. चला आता आतमध्ये काय झालंय काय नाही बघावं लागलं आता. आयला चावी राहिली की आणायची, चावी गाडीलाच राहिली की. भावांनो बांधकाम चालू केल्यापासून असा पाऊस पहिल्यांदा झाला बरं का. इतका पाऊस कधीच झाला नव्हता. लय झालं तुम्हाला सांगतो, उंबऱ्यापासून पाणी येत होतं. पण रात्री ह्याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितला असून फायनली सगळं एवढं बेकार पाऊस झाला आणि वरूनच पाणी येत होतं वरूनच. काय राव लय बेकार. आणि पावसाचा आलोय, मला झोपच लागली नाही रात्री बारा एक वाजेपर्यंत. विचार करा, माझी एक पंचवीस तीस पोती आहे तरी मला झोप लागली नाही. त्यातली माझी काहीतरी निमी पोती वाचते नाही असं वाटतंय मला. आणि एका एका शेतकऱ्याचं काय झालं असेल, रातभर झोपला नसेल शेतकरी रातभर. लय अवघड आहे. मला दहा पंधरा पोत्या, मला वाटतं खाली दोन लाईनी, त्या दोन लाईनीपर्यंत पाणी गेलतं. मग दोन म्हणलं तरी वाघ बा किती सहा लाईन होत्या सांगतो ना, बारा पोती आहेत बघा, बारा ते तेरा पोती माझी सिमेंटाची पाण्यात आहे ती. आता किती ती नेमकी टोटल पंचवीस तीस पोती होती. बघू आता किती पाण्यात आणि किती नाही ती. लय राव बेकार वाहून गेलंय. आणि अजून एक गोष्ट अशी घडली, चला माझी करकच भरली. आता म्हणलं होतं येऊन पोती तरी बाजूला काढावा, आता पोती उचलायची तरी घ्यायची आयाला करकच भरली बघा दणक्याला. आणि आता हे आडवं लावलं होतं, म्हणलं रात्री पाण्याचा लय स्पीड होता. आता काय माहित आहे काय झालं आणि काय नाही. पूर्ण शिम पूर्ण पोती शिमिटात आहेत. काय मला बोलायचं सुद्धा सुद्धा नाही. हो मित्रांनो, पूर्ण पाणी होतं रात्री दोन थर. मी खरं रात्री प्लास्टरसाठी थांबलो म्हणून थोडा फायदा झाला. ही मोटर चार हजाराची मोटर आहे आणि मिस्त्रीची मशनी नवीनच घेतलेल्या होत्या त्यांनी आपल्या कामावर यायसाठी. मग हो ह्यांची मिस मशनी हो इथं पडल्या होत्या खाली आणि पूर्ण गच हो का इथपर्यंत पाणी आहे. आता हे खालचं सिमेंट ओलं झालंय. आला आता बघतो ह्याला ओढून काय होतंय का. करक बी भरली राव. आता हे किती वाचले आणि किती आता काय करतो, जेवढी भिजली ती का सगळी पुढे नेऊन पोर्च बनवायचा का तिथं टाकतो काय. आणि आता पार्टनर बी नाही आपला, फंटर तिकडे गेलाय. बघतो आता कोणाला तरी हे करतो. इतक्या दिवस झाले मी म्हणायचो की बाबा स्लॅब टाकून द्या मला सेफ्टी टँकला. हा बघा सेफ्टी टँकची काय अवस्था झाली, सगळं गेलंय वरण वाहून. आता कसा आहे काय विषय काय माहिती त्याला, आता वरण सिमेंट हातरावं लागतंय. पूर्ण वाट लागली बघा.
ही स्लॅब टाकल्यापासून मित्रांनो पाच वेळेस म्हणलो असेल की ते सेफ्टी टँकवर टाकून द्या टाकून द्या, आणि काल टाकला आणि का अशी अवस्था झाली. म्हणजे काय बोलावं आणि काय नाही, लय अवघड आहे हो काम देणंच लोकांना लय अवघड आहे. नुकसानीशिवाय माझं तर इतकं नुकसान झालंय का नाही, आणि माझं अक्षरशः बघता तब्येत सुद्धा कमी झाली. आपण पैसे देऊन सुद्धा काही उपयोग होत नाही. आता ह्या सेफ्टी टँकसाठी किती तरी महाग होतो मी की स्लॅब टाकून द्या, किती एक दोन चार तासाचं काम आहे, आणि इतक्या दिवस महाग लागलो आणि काल टाकला आणि काल टाकलं की झाल झाल त्याचं नासुडी झाली सगळी. आता वरनं त्याला अजून सिमेंट गोटायचं, काय लय अवघड आहे राव. लोकांचं कसं आहे माहिती आहे का, फक्त स्वतःचं बघायचं, दुसऱ्याचं बघायचीच गरज नाही. स्वतःचं भागलं बास, दुसऱ्याचं काय तिकडं दिसू धडीला लागू दे, त्याचा विषय नाही. असा विषय लय अवघड आहे खरंच. काय सांगायचंय, पैसे देऊन सुद्धा कामं टायमिंगवर होत नाही ती. पण एवढं आहे खरं, आपण जाऊन दे, बोलण्यातच अर्थ नाही. हो का भावांनो, काहीतरी राहिले का सेफ्टी टँकवर, बघितलं का? अहो खरंच लय अवघड आहे लय, म्हणजे काय सांगायचंय, सगळं वाहून गेले. आता ही लिकेज लिकेज झाला तर काय विषय नाही, पण आता ह्याला सिमेंट हातारल्यावर तर नीट राहतंय का नाही काय माहित. एवढं मात्र नक्की बरं का मित्रांनो, जो बोलत नाही का त्याचा अशी नुकसान होते ती, पण जो बोलतो का नाही त्याचं असं काडीवर सुद्धा नुकसान होत नाही. आम्ही माझी झिबरी येटत नाही म्हणून माझा लय गैरफायदा घेतला ना का, ही अशी अवस्था झाली. तीन चार वेळेस म्हणलं की स्लॅब टाकून द्या टाकून द्या, पण टाकलाच नाही. ठीक आहे मग हो का असं झाले. काय सांगायचे तुम्हाला, नशीब स्लॅब भरायच्या टायमिंगला अशी झाली नाही अवस्था. स्लॅबच्या टायमिंगला जर असं झालं असतं ना तर मला दोन तीन दिवस तर झोपच लागली नसती. स्लॅब पूर्ण जर असं वाहून गेलं असतं तर लय अवघड आहे खरंच. तर भावानो शिमिटाचा दगड झाला, पाच शिमिट भिजले, पाच पोती भिजले ती, बाकीची आहे ती ती उडतेली. पण ह्याला हात लावून चरा चरा पोळतोय बा. पाच शिमिटाला पॅक झाले दगड, पण आता काय करतो त्याला फोडतो आणि जिथं कोबा करायचा का तिथं टाकून देतो. म्हणजे आता सध्या ताज्या ताजा तर फुटतंय, पण बघू आता. आणि चार्जिंग बी संपायला लागली, तर ह्याच्यानंतर आता बघू काय ह्याचा वापर होतोय का नाही. जी आज सकाळी सहालाच उजळल्या उजळल्याच आलोय बघा. आणि बघा हो का दगड होत चाललाय सगळा. पाच पुती आता असं फोडतो आणि मगच घरी जातो. ए होतंय का नाही का तुकडं? तर मित्रांनो थोडस राहिलंय. अयो उरक बाळा उरक, हा काय घाम निघाला लागलाय, दगड झाला दगड. चिव तुला मम्मी गेली वय. थांब थांब दोन मिनिट. आव
कुठं गेला?
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असता की फुटा आता फोडायची काही गरज नाही, पण कसं आहे ना भावांनो, रुपया रुपयाना तीळ तीळ करून आपण कष्ट केलेले आहेत. आता इथं काय करायला लागलोय, टाकाऊ पासून काय करायला लागलोय, त्याला थोडं भुगा करायला लागलोय, जिथं पोर्च करायचंय का तिथं नेऊन वतायला लागलोय गोबर, आणि मग पाणी ओतून द्यायला लागलोय. म्हणजे जिथं आपल्याला कोबा करायचा पोर्चच्या पुढं तिथं ओतून हे करायला लागलोय. म्हणजे काय आता असं तसं वायाच गेलेलं आहे, पण कमीत कमी तेवढी जागा तरी क्लिअर होईल. सिद्धूबाया उरकव परे उरक. बघा अवतार का झाला, अजून आंघोळ नाही काय नाही काय नाही, सगळं सिमेंट आणि पांढरा शिपट झालोय. तर सगळं फोडून झालंय, आता दोन पोती राहिले ते फोडायचे. काय कामाचं नाही, फालतू मेहनत घ्यायला लागलोय, पण पुढे टाकायला लागलोय. दगड असा कडक झालाय एक
तर मित्रांनो, कसंही काम फोडायला मजा अं, काय म्हणतात घाम.
मजा वाटते तुला. तर मित्रांनो, तीन पोती फोडले ती आणि अजून दोन पोती राहिले ते. असा कडक दगड झालाय, काय उपयोग नाही. पण आता म्हणलं जिथं आपल्याला जागा काढायची तिथं तर भरून काढावा. इतका घाम फुटला, इतकी बेजारी केली, अजून नाश्ता नाही काय नाही. तर एक सिमेंट कंपनीला एक माझी विनंती आहे, जसं केमिकल बॅगला आतून प्लॅस्टिक येतंय तसं येऊ शकत नाही का? जर आतून प्लॅस्टिक असेल तर सिमेंट वाचू वाचण्याची शक्यता जास्त आहे. का सांगू का, आपण जी किचनच्या फरशी चिटकवतो का त्या केमिकल पूर्ण पाण्यात होती एक बॅग टोटल, आणि मी सकाळी आल्यावर बाजूला काढली, काय सुद्धा झालं नाही मित्रांनो, त्याला काय सुद्धा झालं नाही. तर सिमेंट कंपनीनं जर, मला आता माहिती नाही त्याचं काय आहे की त्याच्यामध्ये आतमध्ये कॅरी बॅग का टाकू शकत नाहीत, पण ज्याला माहिती असेल त्यांनी कमेंट करून सांगा की की आतमध्ये जर पिशवी टाकली तर काय प्रॉब्लेम येऊ शकतोय का. का तर आतमध्ये जर प्लॅस्टिकची पिशवी असती, डबल कव्हर जर असते ह्या पिशवीला, तर सिमेंट खराब होण्यापासून वाचू शकतंय.
वाचू शकला.
त्यामुळे थोडं रेट जास्त जरी लावला सिमेंट कंपनी तरी चालतंय. पण ही एका टायमाला पाच पोती फुडली ना, अजून तिकडं हाय ती अर्धिकाची ओली, काय माहित आता.
शे शेजाऱ्याची तर पंधरा पिशव्या गेल्या वाहून.
आमच्या शेजाऱ्याची पंधरा पोती सिमेंट पाण्यात वाया गेलं. तर चला आता बाबा, लय मोठा व्हिडिओ झाला, पण आता हो का इकडं अजून इकडं थापी लावली, आता संध्याकाळी तिकडं नेऊन टाकतो गाड्या, दिलं नाही पडत काय, लय नाही पोती. चला.